नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय झटपट तयार होणारी, अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी मस्त चमचमीत अशी लाल भोपळ्याची भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. तर लाल भोपळा शक्यतो बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण ही भाजी या पद्धतीने बनवाल ना तर सगळेच जण मागून मागून खातील. तर त्यासाठी इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. तर तो स्वच्छ धुवून त्याची खालची साल काढायची आहे आणि मधल्या बिया काढायच्यात आणि अशा छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये भोपळा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. लाल भोपळा शक्यतो खूप पौष्टिक असतो, त्यामुळं लहान मुलांना तुम्ही नक्कीच लाल भोपळा देऊ शकता. भाजी करण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी पण छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे मोहरी छान तडतडली की छान खमंग फोडणी बसते. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान फुललं की कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि त्यानंतर ना लाल भोपळा आपल्याला यात टाकून घ्यायचा आहे. आता लाल भोपळा हा लवकर शिजावा यासाठी यामध्ये आपल्याला सुरुवातीलाच हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तर त्याआधी मी तेलामध्ये छान लाल भोपळा जो आहे तो परतून घेते, म्हणजे मस्त चव येते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. असं केल्यामुळं काय होतं, हा जो भोपळा आहे ना तो लवकर शिजतो, म्हणजे अगदी एका वाफेतच हा भोपळा आपला शिजतो. त्याला फार वेळ लागत नाही किंवा पाणी टाकून शिजवण्याची पण काही आवश्यकता नाही आहे. पाणी न टाकता इथं मी ही भाजी बनवलेली आहे. फक्त तेलामध्ये मस्त असं भोपळा परतून घेतलेला आहे. आता झाकण लावायचं आहे. अतिशय स्लो फ्लेम करायची आहे गॅसची आणि पाच मिनटं वाफवून घ्यायची आहे. तर पाच मिनटात भाजी मस्त वाफली गेलेली आहे, बघू शकता खूप छान शिजली पण आहे. अगदी दहा मिनटात ही भाजी तयार होते असं म्हणालात ना तरी काही हरकत नाही. जर पूर्वतयारी असेल, भोपळा वगैरे कट केलेला असेल तर अगदी दहा मिनटात भाजी तयार होते. आता यात बाकीचे मसाले टाकूयात. तर इथे एक ते सव्वा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि एक ते सव्वा चमचा लाल तिखट टाकायचा आहे. तर बास, यापेक्षा जास्त मसाले कुठलेही वापरलेले नाही आहेत मी. फक्त घरातलेच मोजके काही मसाले वापरून आहे ना ही भाजी तयार होते. चवीला अप्रतिम लागते. मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत अगदी हलक्या हाताने, नाहीतर मॅश होऊ शकतो भोपळा. आणि मसाला आता जो आपण वरनं टाकलेला आहे ते थोडासा परतून घ्यायचा आहे, त्यामुळे मी याला पुन्हा झाकण लावते आहे आणि फक्त एकच मिनटं आपल्याला याला झाकण लावून शिजवायचं आहे, त्यापेक्षा जास्त शिजवलेलं नाही आहे. भाजी मस्त तयार झालेली आहे. खूप जास्त याला ढवळायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने याला हे करायचं आहे. आता वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे.
आणि खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे खोवलेलं ओलं खोबरं टाकायचं आहे, ज्यामुळे भाजीच्या चवीमध्ये अजूनच वाढ होते. भाजी अगदी नेक्स्ट लेवलला जाते त्याची चव. त्यामुळे ओलं खोबरं थोडंसं टाकलेलं आहे आणि मिक्स करायचं हलक्या हाताने आणि बास, भाजी आपली तयार झालेली आहे. पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खा, अतिशय अप्रतिम लागते. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, साधा सोपा, तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या मस्त खमंग रेसिपीमध्ये. धन्यवाद.